नमस्कार शेतकरी मित्रांनो व विद्यार्थी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओची माहिती सर्वप्रथम मिळेल. मित्रांनो, आज दिनांक 21/12/2023 ला कापसाला मिळालेले दर पुढील प्रमाणे आहे. बाजार समिती परभणी कमीत कमी दर 7080, जास्तीत जास्त दर 7180 आणि सर्वसाधारण दर 7100 रुपये. आवक होती 775 क्विंटल आणि जात हायब्रिड. बाजार समिती अकोला बोरगाव मंजू कमीत कमी दर 7000, जास्तीत जास्त दर 7500 आणि सर्वसाधारण दर 7250. आवक होती 82 क्विंटल आणि जात लोकल. बाजार समिती फुलउमरी कमीत कमी दर 6900, जास्तीत जास्त दर 7200 आणि सर्वसाधारण दर 7100. आवक 612 क्विंटल आणि जात मध्यम स्टेपल. बाजार समिती भद्रावती कमीत कमी दर 6770, जास्तीत जास्त दर 7020 आणि सर्वसाधारण दर 6895. आवक आहे 486 क्विंटल आणि जात आहे लोकल. अकोला बाजार समिती कमीत कमी दर 6730, जास्तीत जास्त दर 7011 आणि सर्वसाधारण दर 6870 रुपये प्रति क्विंटल. आवक होती 96 क्विंटल आणि जात आहे होती लोकल. सावनेर बाजार समिती कमीत कमी दर 6650, जास्तीत जास्त दर 6675 आणि सर्वसाधारण दर 6675 रुपये प्रति क्विंटल. आवक होती 3000 क्विंटल आणि जात होती लोकल. पारशिवनी बाजार समिती कमीत कमी दर 6600, जास्तीत जास्त दर 6660 आणि सर्वसाधारण दर 6630 रुपये प्रति क्विंटल. आवक 1459 क्विंटल, जात H4 मध्यम स्टेपल. मित्रांनो, नंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू बाजार समिती. कमीत कमी दर 6600, जास्तीत जास्त दर 7000 आणि सर्वसाधारण दर 6850 रुपये प्रति क्विंटल. आवक 1525 क्विंटल होती आणि जात लहान स्टेपल. उमरेड बाजार समिती कमीत कमी दर 6500, जास्तीत जास्त दर 6840 आणि सर्वसाधारण दर 6650 रुपये प्रति क्विंटल. आवक 632 क्विंटल आणि जात लोकल. वरोरा खंबाटा बाजार समिती कमीत कमी दर 6500, जास्तीत जास्त दर 6970 आणि सर्वसाधारण दर 6700 रुपये प्रति क्विंटल. आवक 834 क्विंटल आणि जात लोकल. मित्रांनो, आज दिनांक 21/12/2023 ला कापसाची सर्वात जास्त आलेली आवक खालील बाजार समितीमध्ये आहे. हिंगणघाट बाजार समिती आवक होती 8000 क्विंटल. सावनेर बाजार समिती आवक होती 3000 क्विंटल. वरोरा बाजार समिती आवक होती 2804 क्विंटल. सिंधी सेलू बाजार समिती आवक होती 1525 क्विंटल आणि पारशिवनी बाजार समिती आवक होती 1459 क्विंटल. मित्रांनो, तुम्ही जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 20/12/2023 ला एकूण आवक होती 12,831 क्विंटल आणि आज दिनांक 21/12/2023 ला एकूण आवक आहे 22,048 क्विंटल. म्हणजे आवक एकूण 9217 क्विंटलने आवक आपल्याला कालच्यापेक्षा वाढलेली पाहायला मिळते.
मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 20/12/2023ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 7250 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 21/12/2023ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा तेवढाच म्हणजे 7250 रुपये प्रति क्विंटलच आहे. दरामध्ये कोणत्याही प्रकारचा फरक आपल्याला इथे दिसून येत नाही. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर जरूर करा. धन्यवाद.